लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
राष्ट्रीय मतदार दिवस मंजुरीनंतर पंधरा दिवसात मिळणार मतदार ओळखपत्र. मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम. नाशिक येथे राज्यस्तरीय कार्यक्रम संपन्न. मतदार नोंदणी अधिकारी यांनी मतदार नोंदणीला मंजुरी दिल्यानंतर पंधरा दिवसात संबंधित मतदाराला मतदार ओळखपत्र मिळेल असं नियोजन करण्यात येत असल्याची माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी येथे दिली. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य मुंबई व जिल्हा निवडणूक अधिकारी नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने सोळाव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त राष्ट्रीय मतदार दिनाचा कार्यक्रम आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हा अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, उपमुख्य निवडणूक अधिकारी सुनील सोनार, अप्पर जिल्हा अधिकारी देवदत्त केकाण, सहाय्यक जिल्हा अधिकारी अर्पिता ठुबे, सहाय्यक मुख्य निवडणूक अधिकारी किरण शार्दूल, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मधुमती सरदेसाई, निवडणूक सदिच्छा दूत अभिनेता किरण भालेराव, मानवता किन्नर समाज संस्थेचे अध्यक्ष सलमा गुरु, व्याख्याते प्राध्यापक तुषार पगारे, प्राध्यापक गणेश रोडे, प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या जिल्हा समन्वयक आसावरी देशपांडे, दिव्यांग कल्याण संघटनेचे अध्यक्ष बबलू मिर्झा आदी उपस्थित होते. मुख्य निवडणूक अधिकारी श्री चोक्कलिंगम यांनी उपस्थितांना मतदार दिनानिमित्त शपथ दिली. मुख्य निवडणूक अधिकारी श्री चोक्कलिंगम म्हणाले की, मुख्य निवडणूक अधिकारी आणि राज्य निवडणूक आयोग या दोन्ही संस्था वेगवेगळ्या आहेत. भारत निवडणूक आयोगाच्या स्थापनेनंतर मतदार नोंदणी आणि लोकप्रतिनिधित्व कायदा अस्तित्वात आला. लोकशाही आणि विकास यांचा परस्पर संबंध आहे. शाश्वत विकासाचे ध्येय साध्य करण्यासाठी लोकशाही बळकट असणं आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येक मतदाराने सुदृढ लोकशाहीसाठी मतदान करावं. भारत निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निष्पक्ष मतदान प्रक्रियेसाठी वेळोवेळी सुधारणा केल्या जातात. त्यातूनच आचारसंहिता, छायाचित्र मतदार यादी, ईव्हीएम, निवडणूक निरीक्षक, मतमोजणी प्रक्रिया या संकल्पना पुढे आल्या. ईव्हीएमला त्रिस्तरीय सुरक्षा पुरवण्यात येते. अपात्र मतदार यादीत राहणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. मतदार यादीतील समान छायाचित्रे असलेले मतदार शोधण्याचं काम सुरू आहे.
मतदार यादी त्रुटी विरहित करण्यासाठी प्रयत्न सुरू असून त्यासाठी सर्वांचे सहकार्य आवश्यक आहे. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओ यांच्या अडचणीची आपल्याला जाणीव आहे, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील, असंही मुख्य निवडणूक अधिकारी श्री चोक्कलिंगम यांनी सांगितलं. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम म्हणाले की, भारतीय निवडणूक व्यवस्था अतिशय जवळून बघितली आहे. एवढंच नव्हे तर या प्रक्रियेत मतदार नोंदणी अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहभाग घेतला आहे. आपली निवडणूक प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पडली जाते. या प्रक्रियेतील मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांपासून ते निवडणूक निर्णय अधिकारी अतिशय शिस्तीत काम करतात. निवडणूक यंत्रणेचे काम कौतुकास्पद आहे. लोकशाही टिकवून ठेवण्यात आपली भूमिका महत्त्वाची आहे. याचबरोबर जिल्हा प्रशासनाचा समाजातील दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याचा उपक्रम अभिनंदनीय आहे. नागरिकांनी निवडणूक प्रक्रिया समजून घ्यावी, असंही त्यांनी आवाहन केलं. उपमुख्य निवडणूक अधिकारी श्री सोनार म्हणाले की, आजच्याच दिवशी भारत निवडणूक आयोगाची स्थापना झाली. जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे, असंही त्यांनी आवाहन केलं. यावेळी प्राध्यापक पगारे, प्राध्यापक रोडे यांनी भारतीय संविधान या विषयावर मार्गदर्शन केलं. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी अनिल माने, श्रीमती सोनाली, श्रीमती देशपांडे यांनी मनोगत व्यक्त केलं. जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी प्रास्ताविक केलं. श्रीमती पट्टेकर यांनी सूत्रसंचालन केलं. सुरुवातीला भारत निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांचा संदेश दाखवण्यात आला. यावेळी मतदार विषयक माहिती पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या प्रारंभी शांताराम बापू वावरे महाविद्यालय, के टी एच एम महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीसाठी पथनाट्य सादर केलं. यावेळी मतदान नोंदणी अधिकारी, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी, विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.